नमस्कार मित्रांनो, अ, मी आज अ, एका विषयावर <clears throat> बोलण्यासाठी आलो आहे. खरं तर वारंवार आपण मागील एक ते दीड दोन वर्षापासून किंवा मागील तीन चार वर्षापासून पत्रव्यवहार चालू आहे आणि हा पत्रव्यवहार कशासाठी आहे तर या आमच्या प्रभाग क्रमांक तीनमधील अ, ज्या काही अ, ठिकाणं आहेत, मग मी आपण असं म्हणूया की नवजीवन नगर असेल, जो ब्रिज आहे त्या ठिकाणचा असेल, कोकण नगर असेल, जे मैदान आहे त्या ठिकाणी असेल, बाबानगर असेल, त्याच्यानंतर गोपचारपाडा असेल, मकवाना अ, मंदिर असेल, वरती गणपती मंदिरच्या वरचा तो डोंगरी भाग असेल, पाचपायरीच्या त्या ठिकाणी असेल, अशा ठिकाणी अ, जे काही गांजा पिणारी मुलं जे आहेत आणि ही बसून या ठिकाणी रात्री अपरात्री अ, घाणघाण शिव्या देणं, महिलांना महिलांकडे वाकड्या नजरेने पाहणं, त्याचबरोबर त्या महिलांना अ, एखाद्या व्यक्तीने जर जाब विचार त्या व्यक्तीला सर्वांनी मिळून मारणं, अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत आहेत आणि घडत असतात. खरं तर या घटनेच्या विषयी मी अ, विरार पोलीस स्टेशनला वारंवार अवगत केलेलं आहे आणि सांगितलेलं पण आहे. त्याचबरोबर को या विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी अ, अंमली पदार्थ किंवा अवैध अ, विक्री अ, जी होत असते हे सर्वांना माहिती आहे. अगदी स्पष्टच सांगतो मी की ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे, कुठे काही भेटतं, परंतु ह्या लोकांवर कारवाई का होत नाही आहे? जर एखादी व्यक्ती अ, गोवा अ, विमल किंवा अ, गोवा गुटखा असेल किंवा ज्या महाराष्ट्रामध्ये बंदी आहे या गोष्टी विकण्यासाठी आणि ह्या गोष्टी आणून सर्रास विकतायत, ह्या कोणाच्या आदेशाने कोणाच्या नजरेखाली आ, राहून वि- आधी विकल्या जात आहेत, तर त्याचं कारण आहे की यांना कोणाचं तरी पाठबळ आहे आणि अ, याच्याकडे पोलीस दुर्लक्ष करतात असं स्पष्ट म्हणावं लागेल. त्याचबरोबर या ठिकाणी गांजा, चरस, अफीम अशा प्रकारचं जे अ, गोष्टी आहे ह्या विकल्या जातात याची माहिती पोलिसांना आहे असं माझं स्पष्ट मत आहे. सो पोलीस याच्यावर कारवाई का करत नाहीत? तर कारवाई करत नाहीत त्याचं कारण असं आहे की हे मिळून मिसळून तर या गोष्टी होत नाही आहेत का? पोलिसांना माहिती आहे परंतु पोलीस कारवाई करायला घाबरतात का? आता ह्या गोष्टी मी म्हणण्याचं कारण की पोलीस घाबरतात असं मी काय चॅलेंज करू शकत नाही आहे, परंतु खरंच पोलीस कारवाई होत नाही आहे याच्यामुळे ह्या गोष्टी बोलाव्या लागत आहेत. आज अनेक नागरिक आहेत हे आमच्या कार्यालयामध्ये येऊन सांगतात की या ठिकाणी गांजा विक्री चालू आहे, या ठिकाणी लोक रात्री अपरात्री बारा एक वाजता अ, हे असे प्रकार करून दारू वगैरे पिऊन किंवा गांजा चरस पिऊन या ठिकाणी शिवीगाळ करतात, महिलांना कोणी जाब विचारलं तर आई बहिणीवरून शिवीगाळ करतायत. मग या ठिकाणी पोलीस का कारवाई करत नाहीत किंवा पोलीस का येत नाहीत? खरं तर या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक तीन साईनाथ बीट चौकी, या साईनाथच्या पाचपायरीला जी बीट चौकी आहे या बीट चौकीच्या अंतर्गत येणारे काही अधिकारी कर्मचारी आहेत. यांचं या बीट चौक्या कशाला बसवल्या आहेत? तर आपल्या प्रभागामध्ये किंवा आपल्या बीटच्या अंतर्गत येणाऱ्या विभागामध्ये या ठिकाणी अवैध धंदे चालू नाही राहिले पाहिजेत. या ठिकाणी जे दंगा करणारी जी लोकं आहेत यांना आळा बसला पाहिजे आणि याचबरोबर या ठिकाणी लोकांना नाहा का काही नाहक त्रास नाही झाला पाहिजे. या ठिकाणी त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या समस्यांचं निराकरण झालं पाहिजे. त्या विभागातली कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे म्हणून ह्या बीट चौक्यांचा निर्माण केलेला आहे. परंतु ह्या निर्माण केल्यानंतर मी माझा स्पष्ट म्हणणं आहे की ह्या बीट चौक्या करून त्या बीट चौक्यांच्या अंतर्गत ज्या काही गोष्टी घडत असतात आणि घडतात त्या कुठेतरी मलाही पटत नाही आहेत. परंतु या ठिकाणी ज्या ठिकाणी दिलेले पोलीस अधिकारी असतील, मग पी एस आय दर्जाचे, यांनी या ठिकाणी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. पी आय दर्जाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर नियंत्रण ठेवतात की नाही हे ठेवणं गरजेचं आहे. आणि अंमली पदार्थांची सर्रास विक्री होती आहे. पुन्हा एकदा जर आम्ही पोलीस स्टेशनला असं सांगितलं की या ठिकाणी ही विक्री होते, त्या ठिकाणी विक्री ही होते, तर अनेक वेळा अशी उत्तरं आलेली आहेत की ह्या विषय आमच्या अखत्यारीत येत नाहीत, तर हे विषय एक दुसऱ्या वेगळं डिपार्टमेंट आहे, या डिपार्टमेंटच्या अंतर्गत येतात. मग ते डिपार्टमेंट बाहेरून येऊन या ठिकाणी कारवाई करणार का? आणि कारवाई करणार, कारवाई काय केली जाते तर तातूरमातूर कारवाई केली जाते, परत प्रत्येकाचा धंदा बांधला जातो आणि परत तोच धंदा चालू होतो. खरं तर या ठिकाणी सर्रास चाललेली अवैध गोवा गुटखा विमल विक्री ही थांबली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये हा माल येतो कुठून? तर महाराष्ट्रामध्ये माल हा येतो गुजरात करून येतो, गुजरातसारख्या ठिकाणावरून येतो. आणि ह्या गाड्या आपल्याच खानिवडे टोल नाक्यावरून, आपल्या चारोटी टोल नाक्यावरून, आपल्या महाराष्ट्राची बॉर्डर असलेली तलासरी चेकपोस्ट, ह्या पो चेकपोस्टवरून पास कोण करतं हा मोठा प्रश्न आहे. मग जर ह्या कारवाया जर त्या त्या ठिकाणी केल्या तर मला असं वाटतं की हे अवैध विक्री ही होणार नाही, ही चालू राहणार नाही. आणि ह्याच अवैध विक्रीमुळे छोटी छोटी शाळकरी मुलं आहेत, लहान लहान मुलं जे आहेत या नादाला बळी पडलेत आणि त्यांचे घरं उद्ध्वस्त झालेत. आपण जर पाहिलं तर मी पुन्हा एकदा सांगतो की गणपती मंदिरजवळ एक नारंगी रोडला एक टपरी आहे आणि या टपरी ठीक आहे, त्या टपरीवाल्याचा दोष नाही आहे, कारण तो टपरीवाला त्याचा बिझनेस करतो आहे. परंतु त्या ठिकाणी अंडर एटीन, अठरा वर्षाच्या आतली मुलं या ठिकाणी घोळका करून बसलेले असतात. मी वारंवार विरार पोलीस स्टेशनला अवगत केलेला आहे आणि बसून त्या ठिकाणी सिगरेट, गोवा, गुटखा, त्याचबरोबर कोणत्या कोणत्या प्रकारचं सेवन करून तमाशा करतात. रात्री दहानंतर सर्रास बेदरकारपणे वाहनं चालवणे, लोकांना कट मारणे, म्हणजे अशा प्रकारचे खरं तर पोलिसांनी यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमात विनंती करतो की आमच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये ज्या प्रकारे सगळे हे अवैध धंदे चालू आहेत, आणि मी फक्त तीनच म्हणत नाही आहे, तर आपण जर पाहिलं तर जीवदानीपाडा असेल, फुलपाडा असेल, त्याचबरोबर कातकरीपाडा असेल, कोपरी असेल, सगळ्या ठिकाणी आणि याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे पोलिसांचं आहे. सन्माननीय विरार पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना माझा हात जोडून विनंती आहे, अगदी हात जोडून, की आपण या ठिकाणी कारवाई करून अशा अवैधरित्या अवैध काम करणाऱ्या किंवा असे गांजा चरस जे काय विकणाऱ्या आहेत यांच्यावर बेड्या ठोकून यांच्यावर कार प्रतिबंधात्मक कारवाई केली पाहिजे. यांना थोडंसं कायदेशीर कारवाई झाल्याशिवाय ही लोकं वठणीवर येणार नाही आहेत. परंतु आपल्याच काही लोकांनी या लोकांना सूट दिली असं म्हणावं का? आणि स्पष्टच म्हणजे म्हणलंच पाहिजे की थोडासा आपला जर याच्यावर धाक असता किंवा आहे तर ही लोकं करणार नाही आहेत, परंतु धाक नाही असं दिसतंय, म्हणून ह्या लोकांचं पूर्ण हात मोकळे झालेत आणि हे नको त्या मार्गाला जाऊन नको ते धंदे करतायत. सो मी या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगतोय, उद्या अधिकारी वर्ग, माझे चांगले मित्रमंडळी आहेत, अधिकारी वर्ग याच्यावर कारवाई नक्की करतील, परंतु हे जनतेला कळलं पाहिजे की खरंच या गोष्टी घडतायत की नाही. प्रत्येक दुकानावर, प्रत्येक टपरीवर जावा, दहा दहा बारा बारा वर्षाची मुलं विमल गोवा गुटखा खातात, विमल गोवा गुटखा विक्री करून घे विक्री होते आणि ह्या मुलं घेऊन त्यांचं करिअर बर्बाद होते. सो प्रत्येक प्रभागातील असलेले नगरसेवक, प्रत्येक प्रभागातील असलेले लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते यांना विनंती, आपण जागरूक आहात आणि जागरूक राहिलं पाहिजे. त्यामुळे आपण अशा घटना जर कुठे घडत असतील तर प्रथमतः पोलिसांच्या निदर्शनास आणून द्या आणि पोलिसांनी त्याच्यावर तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी पोलीस कारवाईला आले की दुकानदारांचे फोन कोणाला तरी जातात आणि तिथून एखादा फोन येतो, मग आलेली पोलीसही निघून जातात का? आणि असं अनेक वेळा माझ्यासमोर झालेलं आहे. मी फक्त प्रश्न उपस्थित केलेत आणि उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं ही त्या त्या डिपार्टमेंटकडे आहेत, परंतु ती उत्तरं अंमलात आणून जनतेला न्याय देणं हे न्यायव्यवस्थेचं काम आहे. सो पोलीस याच्यावर कारवाई करतील आणि हे चाललेले घाणेरडे अवैध धंदे, प्रथमतः टपरीवर होणाऱ्या गोवा गुटखा हे बंद झालं पाहिजे. हे विकतात कोणाच्या आधिपत्याखाली याचा शोध घ्या आणि जर तुम्हाला शोध होत नसेल तर मी सांगतो कोणाला ते, परंतु आपल्याकडून काय कारवाई होते हे पाहून पुढील विषय मी जनतेसमोर मांडीनच. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.